डेंग्यूमुक्त पीसीएमसी अभियान, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. आठवड्यातून एक दिवस एक तास डेंग्यूमुक्त पीसीएमसी मोहिमेला जबाबदारीने देऊ साथ. एडिस डेंग्यूच्या डासाची उत्पत्ती ही चक्क स्वच्छ आणि साठलेल्या पाण्यात होते. तेव्हा घरातील फुलदाण्या, कूलर, फ्रीजमधील पाणी दर आठवड्यातून एकदा रिकामे करा. अंगण, बाल्कनी किंवा छतावर भंगार किंवा निरुपयोगी साहित्य पडलंय, त्याची विल्हेवाट लावा. मुळात डासोत्पत्ती होईल अशा प्रकारे कचरा साठवूच नका. तीव्र ताप, तीव्र डोकेदुखी, स्नायूदुखी, सांधेदुखी, अंगावर पुरळ, उलट्या, डोळ्यांच्या आतील बाजूस दुखणे इत्यादी लक्षणे आढळून आल्यास तत्काळ तज्ज्ञांचा सल्ला घ्या. डेंग्यू आजाराची तपासणी आणि उपचार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्व रुग्णालयांमध्ये उपलब्ध आहे. पण त्याआधीच दर रविवारी एकच दिवस, किमान एक तास डेंग्यूमुक्त पीसीएमसी मोहिमेला जबाबदारीने साथ देऊया.
नमस्कार, मी शेखर सिंग, महानगरपालिका आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. की आठवड्यातून एक दिवस एक तास डेंग्यू मुक्त पीसीएमसी च्या संपूर्ण मोहीमला कृपया करून आम्हाला साथ द्या.